तुकाराम येडगे, राहणार पुणे. माझं गाव प्रॉपर चिपळूण, कोकण इथून आलेलो आहे मी. माझे वडिल 2 महिने व्हेंटिलेटरवर होते.
मोठ्याने बोल.
माझे वडील 2 महिने व्हेंटिलेटर होते भारती हॉस्पिटलला. डॉक्टरनी सांगितलं होतं की त्यांची गॅरंटी नाही आहे म्हणून. पण मी एकच निश्चित ठेवलं होतं. मला नातेवाईकांचे फोन यायचे की आहेत का चेक कर, व्हेंटिलेटरवर फसवतात डॉक्टर, पैसे काढतात. पण कमीत कमी 16 लाख रुपये बिल झालं होतं आणि जेव्हा वडील ॲडमिट केले तेव्हा माझ्या खिशात एक रुपया पण नव्हता. आणि मी फक्त एकच प्रार्थना करायचो, दत्ताना सुभाष बाप्पांचं नाव घ्यायचो सकाळी, बाहेर जायचो निघून आणि आल्यानंतर बघायचो तर त्याच कंडिशनमध्ये. 2 महिन्यांनी प्रॉपर फेब्रुवारीच्या 3 तारखेला ॲडमिट केले आणि एप्रिलच्या 3 तारखेला हॉस्पिटलमधून बाहेर काढले वडिलांना. हा माझा पहिला अनुभव आहे. आणि दुसरा अनुभव असा आहे, मी कधीतरी दारू प्यायचो, इथे यायला लागल्यापासून दारू प्यायची बंद झाली आहे माझी.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
आणि तिसरा अनुभव आहे की मला इथं आल्यानंतर इथून गेल्यावर 15 दिवसातच भंडारकर रोड इथे मला काम मिळालं आहे. माझं भाडं पण भरायची ताकद नव्हती आणि तिथं आता घर मिळालं आहे, तिथं मिसेसला काम मिळालं आहे. आता मला कुठलंही टेन्शन नाही आहे.
टाळ्याच्या गजरात स्वागत. धन्यवाद, आशीर्वाद.